नमस्कार मित्र. नमस्कार यासाठी की चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही असं म्हणतात आणि आपल्या देशात बरेच चमत्कार होत असताना आपण पाहिलेले आहेत. अनेक चमत्कार हे रात्रीशी न उतरल्यामुळे सकाळी घडतात, तर काही लोक असतात ते सकाळ सकाळी चमत्कार करायला निघतात आणि मग त्यांच्यासमोर जे काही त्यांचे ब- चरण चाटुकार जमलेले असतात त्यांच्यासमोर ते काही बोलतात आणि ज्या गोष्टी एक भारतीय म्हणून आपण करायला नको त्याही गोष्टी हे लोक करून जातात. आता महाराष्ट्रातले एक मोठे नेते आहेत विश्वप्रवक्ते संजय राऊत, हे सातत्याने modi विरोधाचा एक नवा अध्याय घेऊन दररोज सकाळी येतात आणि तो अध्याय जनतेसमोर वाचून दाखवतात. आता ह्यांच्या काही या कार्याला खंड पडत नाही. दिवस असो, रात्र असो, कुठलाही ऋतू असो, मधल्या काळात ते नरकातला स्वर्ग बघायला गेले होते एकशे तीन दिवस, तेवढाच काय तो लोकांना आराम होता. बाकी हा त्यांचा जो काही ज्ञानयज्ञ आहे, शब्दयज्ञ, तो असा अखंड पेटताच राहिलेला आहे. या संजय राऊतांनी दुनिया एका बाजूला नरेंद्र मोदींची तारीफ करते, काय चाललंय हे कुठल्या तरी मुत्सद्दी माणसाकडे एकदा बसून, त्याच्यासमोर बसून समजून घ्यायला हवं की नेमकं चाललंय काय, modi करतायत काय, मोदींच्या प्रत्येक मुवमेंट मागे काय दडलंय, काय अर्थ आहे आणि आपण जे काय करतोय आता त्यामागची नेमकी भूमिका काय. पण नुसता modi विरोध हा जर तुम्ही डोक्यात, खिशात, मनात सगळीकडे भरून जर निघालात ना तर तुमच्याकडून संशय, संशय आणि संशय याच्या पलीकडे काहीच बाहेर निघू शकत नाही. आता आपल्या विश्वप्रवक्त्यांनी जे काही अकलेचे तारे तोडलेत ते तुम्ही प्रत्यक्ष बघाच, म्हणजे ती क्लिप मी तुम्हाला दाखवतोय, पण त्या क्लिपमध्ये ते जे काही बोलतायत त्याला काही ताळतंत्र आहे का याचाही विचार करायला हवा. म्हणजे जे अतिरेकी पहलगामला हल्ला करून गेले त्यांना पकडा, पाकिस्तानशी युद्ध नका करू, किंवा त्यांना पकडल्यानंतर त्यांना ठार मारू नका, त्यांचं एन्काउंटर करू नका, असे अनेक फेक एन्काउंटर होत असतात. त्यांना जिवंत आणा, दिल्लीच्या लाल चौकात उभं करा. आता काय काय बोलले ते ते तुम्ही स्वतःच बघा ना, मी कशाला तुमचा रसभंग करायचा तुमचा, नाही का.
ये ऑपरेशन ऑनगोइंग खत्म नहीं होगा जब तक वो छह आतंकवादी, वो छह यमदूत जिसने पहलगांव में आकर घुसकर हमारे छब्बीस बहनों का सिंदूर उजाड़ दिया उनके सामने, जब तक वो हाथ नहीं लगते, आप उनको पकड़ते नहीं और उनको ख़त्म नहीं करते, तब तक कि ऑपरेशन सिंदूर ख़त्म नहीं होगा। ये पहली बात। और ये जो छः यमदूत है, आतंकवादी है, उनको पकड़ कर आप एनकाउंटर मत करिए। और ये जो छः यमदूत है, आतंकवादी है, उनको पकड़ कर आप एनकाउंटर मत करिए। और ये जो छः यमदूत है, आतंकवादी है, उनको पकड़ कर आप एनकाउंटर मत करिए वहाँ। और हमने मार दिया, ये नहीं चलेगा। आप उनको पकड़कर दिल्ली में लाइए, इंडिया गेट के सामने खड़े करिए। और जो महिलाएं है हमारी, सिंदूर उनका उजाड़ गया है, उनको पहचानने दो कि यही थे वो। सिंदूर उनका उजाड़ गया है, उनको पहचानने दो कि यही थे वो। सिंदूर उनका उजाड़ गया है, उनको पहचानने दो कि यही थे वो, यही थे जिसने हमारे सामने गोलियां चलाई। नहीं तो फेक एनकाउंटर बहुत होते हैं, मार दिया, उसको मारा, उसको मारा। उनको पहचान होने के बाद उनको मार दीजिए और उनकी लाशें पाकिस्तान की बॉर्डर के बाहर फेंक दीजिए। यही बदला होगा, तब बदला पूरा होगा।
पाहिलं मित्र, तर संजय राऊत हे असं बोलून गेले. दुसऱ्या बाजूला rahul gandhi, ते satyapal malik, त्या सत्यपाल मलिकांची ती पुलवामाबद्दलची मुलाखत, मग द वायरने घेतलेली मुलाखत, असे सगळे तुकडे एकत्र करून या सगळ्यांचा एक बंच तयार करून पाकिस्तानी लष्कर प्रमुख, पाकिस्तानच्या लष्कराचे प्रवक्ते जे आहेत ते लोक भारताविरोधात गरळ ओकायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. आता त्यांना ज्या बॅटल फ्रंटवर हे युद्ध जिंकता येत नाहीये, त्यांच्याकडे जी साधन सामग्री आहे, जो चायना माल आहे, मी जसं माझ्या मागच्या व्हिडिओत बोललो होतो की तो काही बनावट निघाला, फुसका निघाला, त्यामुळे काय कामाचा नाहीये. अशा परिस्थितीत ते कात्रीत अडकलेत. तिथल्या जनतेचा रेटा आहे की हे युद्ध बंद करा. पाकिस्तानच्या अंतर्गत यादवीमध्ये पाकिस्तानचे चार तुकडे पडण्याच्या शक्यता निर्माण झालेल्या आहेत. त्या प्रसंगाला तोंड देताना हे जे प्रवक्ते आहेत त्यांनी हा बुमरँग भारतावर कसा उलटवायचा यासाठी जी काही योजना आखलेली आहे, म्हणजे सगळ्यात मोठी त्यांच्याकडून आखली गेलेली योजना काय होती, तर त्यांच्या लाहोर कराची विमानतळांवरून त्यांनी काही नागरी विमानं जी असतात ज्याच्यातून प्रवाशांची वाहतूक होते, आता त्यांनी त्यांचा पूर्ण एअरस्पेस बंद केलेला आहे. जगभरातल्या एअर एअरलाइन्सनी पाकिस्तानचा एअरस्पेस वापरणं सोडून दिलंय. एअर ट्रॅफिक एवढं वाढलेलं आहे तरीसुद्धा लोक ते तो त्रास सहन करून पाकिस्तानचा एअरस्पेस टाळून पुढे जात आहेत, कारण तिथे युद्धजन्य परिस्थिती आहे. हवेत रॉकेट लॉन्चर्स, ड्रोन्स, मिसाईल्स यांचा भडीमार सुरू आहे दोन्ही बाजूनी. असं असताना एखादं प्रवासी विमान जे फारसं उंचीवर नसतं ते जर कुठे शिकार बनलं आणि हकना काही निष्पाप नागरिक मारले गेले तर ह्याचा जो काही ब्लेम आहे, याचं जे खापर आहे ते ह्या युद्धखोर देशांवर फुटलं जाणार आहे. आता युद्धखोर देश कोण? तर तुम्ही प्रिकॉशन घेतलेले आहेत, एअरस्पेस बंद केलेले आहेत, नागरी विमानं जी आहेत ते त्या उड्डाणांना पूर्णतः बंदी घातलेली आहे. असं असताना भारताच्या सीमावर्ती भागातही म्हणजे I P L जिथं सुरू होतं धर्मशालामध्ये, तिथून सगळ्या क्रिकेट टीम्सचे क्रिकेटर जे होते ते रेल्वे मार्गे आणले गेले दिल्लीपर्यंत. पण या मंडळींना सौदी अरेबियातलं एक विमान एन ए एस म्हणजे नॅशनल एअर सर्व्हिस असं काहीतरी ती कंपनी आहे, त्या कंपनीची दोन विमानं काल पाकिस्तानी एअरस्पेसमध्ये दिसली. यात निष्पाप नागरिक होते आणि तेही सौदी अरेबियाचे. जे सौदी अरेबिया पाकिस्तानला मदत करते, पाकिस्तानला आर्थिक रसद पुरवते, पाकिस्तानला एक इस्लामिक राष्ट्र म्हणून त्यांच्या प्रत्येक हगण्या मुतण्याला हे धावून येतात, त्या सौदीच्या जीवावर उठलेले पाकिस्तानी कशासाठी? तर जर सौदीचं विमान पाडलं गेलं तर त्या विमानातले पन्नास पंचावन्न छप्पन नागरिक मारले गेले तर तो सगळा जो काही ब्लेम आहे, ते सगळं खापर आहे, ते भारतावर फोडायचं आणि मग जगापुढं त्या प्लॅटफॉर्मवरती छाती पिटून रडायचं की बघा भारताने कशा पद्धतीनं हे असं युद्धखोरी आरंभलेली आहे आणि त्यामुळं सौदीचे नागरिक मारले गेले, निष्पाप नागरिक ज्यांचा काही संबंध नाही, ना ते पाकिस्तानचे आहेत ना भारताचे आहेत. असा कांगावा करण्याचा जो काही एक कट रचला आहे, सुदैवानं भारतीय सेनेनं प्रचंड संयम बाळगून त्या कालावधीत कुठलाही हल्ला केला नाही. ती दोन्ही विमानं सुखरूप आली गेली. पण हा सिलसिला थांबलेला नाही. पाकिस्तान अधूनमधून नागरी विमानांचं उड्डाण त्या दोन्ही विमानतळांवरून करतच आहे. आणि ही बाब आज सकाळी जी प्रेस कॉन्फरन्स झाली व्योमिका सिंग यांनी घेतली, त्यांनी त्यात त्याचा उल्लेख केलेला आहे की हे पाकिस्तान मुद्दामून करते, हा एक प्रकारचा शिखंडीला पुढे करून पार्थाला मारण्याचा डाव आहे. हे सगळं आपल्या समोर आहे. आणि असं असताना भारतातले जे काही बोलभांड नेते आहेत ते कसे भारताच्या विरोधात स्टेटमेंट करत होते आणि त्या सगळ्या स्टेटमेंटचा फायदा म्हणजे तो एक बोगस धर्मगुरू आहे अविमुक्तेश्वरानंद, जो उद्धव ठाकरेंना उगवता सितारा वगैरे काय बोलला होता तो, त्यानंतर rahul gandhi आहेतच आपले. आता याला rahul gandhi ह्या पूर्ण त्याचं नाव घेण्यापेक्षा लोकांना पप्पू बोललं की लगेच कळतं कोण पप्पू, पप्पू आहे, पप्पू की मम्मी, पप्पू की बहन, हे हे सगळे लोक प्लस यांच्या पक्षातले काँग्रेसचे म्हणजे ते खरगे असो, महाराष्ट्रातले विजय वडेट्टीवार असो, तो ध्रुव राठी असो सोशल मीडियावरचा, मग ती अर्धकन्या राठोड, neha rathore, असे अनेक लोक आहेत ज्यांचे भारताविरोधातले जे काही स्टेटमेंट्स आहेत ते असे तुकड्या तुकड्यांनी एकत्र करून पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते प्रेससमोर या सगळ्या गोष्टी दाखवत आहेत आणि त्याचा वापर भारताविरोधात करतायत. बघा.
On the basis of which we are sitting over here, and for last and from the night of the sixth, seventh May, you are seeing this blatant aggression that has taken place from India. What is the reality of that? Please run the first clip.
दस लाख से ज्यादा यहाँ पर आर्मी है। अगर यहाँ पर पोस्ट कोई शेयर करेगा ना, उसको रात में ही उठा ले, रात में ही उठा लेंगे। अगर कोई पोस्ट गलत करेगा कोई शेयर। अगर यहाँ पर इतना फौज है वो क्या कर रही है, वो जख मार रहे हैं। वहां पर दो सौ बंदे थे, तब वहां पर क्यों नहीं आर्मी थी, क्यों नहीं थी, वो कहाँ गई?
पहलगाम की जिम्मेदारी किसकी है? जिम्मेदारी तो सरकार ने लेनी चाहिए। पहलगाम की जिम्मेदारी सत्ताईस लोगों की, पहलगाम की जिम्मेदारी किसकी है? जिम्मेदारी तो सरकार ने लेनी चाहिए। पहलगाम की जिम्मेदारी सत्ताईस लोगों की जान गई, वहां पे सिक्योरिटी क्यों नहीं थी, क्यों निकाल गई निकाली गई? तो तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था? वो फेल्योर नहीं है, ये सरकार का फेल्योर नहीं है। ये प्लान करके मत करो।
सरकार तो गई हुई है, मतलब इतना बड़ा हमला हुआ, उन्हें कुछ पता ही नहीं है।
Son of a victim.
इधर पूरी नीचे पूरे आर्मी का बेस है, उन्हें पता ही नहीं है।
चक्के चक्के नाकों पर आप हर जगह आपको मिलिट्री दिखेगी, पुलिस दिखेगी, सी आर पी एफ दिखेगी। किस लिए? बॉर्डर पे हैं तो कहां से आए, जहां तक पहुंचे हैं तो वापस कहां गए? जिस तरीके से किया गया रिटेलिएशन नहीं हो सकता है।
अगर सात लाख से बारह लाख के आसपास यहाँ सिक्योरिटी फोर्सेज है, उसके बावजूद इनको ये पता नहीं intelligence failure.
Three tier security रहते हुए भी एक ऐसा लैप्स हुआ और ये सिक्योरिटी लैप्स है।
What happened to our intelligence? Have we failed somewhere? And if we have, why have
कोई इंटेलिजेंस फेलियर नहीं था, इंटेलिजेंस इनपुट्स होने के बावजूद अटैक हो गया।
ये जो एक घटना घटी है, इससे लाभ किसको हो रहा है? कहाँ ढूंढते फिरोगे भाई? चोर तो आपके बीच में यही घूम रहा हो। क्या कोई कश्मीर के लोग अपने यहाँ पे घटना करके आबाद होंगे?
The wife of the naval officer killed in this attack. That for ninety minutes he kept on bleeding and no one was there.
हमारे घर में कोई घटना होती है तो हम सबसे पहले किसको पकड़ेंगे? सबसे पहले तो चौकीदार को पकड़ेंगे ना कि तुम कहाँ थे, क्यों ये घटना हो गई तुम्हारे
देश में अब तक के सारे बड़े आतंकी हमले भाजपा की सरकार में हुए हैं और भाजपा की सरकार आते ही देश और देशवासी सभी खतरे में आ जाते हैं। पहलगाम हमले के बाद से ही सरकारी कवियों ने पाकिस्तान के खिलाफ मोर्चा खोल दिया है और वीर रस की कविताएं पढ़ना शुरू कर दी।
They are all Indians.
देश के गृह मंत्री ने अपना इस्तीफा क्यों नहीं लिखा और प्रधानमंत्री को हमले के तुरंत बाद आतंकियों को धमकाने के लिए बिहार में रैली करने की क्या जरूरत?
This is Indian public.
मित्रो, अशा पद्धतीनं भारताच्या या विजय रथाला, म्हणजे एका बाजूने भारत पाकिस्तानला भारी पडतोय सगळ्याच बाबतीत, पण आपल्याच माणसांनी जी घाण करून ठेवली आहे ना, ती घाण त्यांनी उचलून तिथे नेली आणि त्या घाणीतून ते आता स्वर्ग निर्माण करू पाहत आहेत. खरा नरकातला स्वर्ग कुठला असेल तर तो हा आहे.
हे सगळे जे काही लालची आणि ढोंगी लोक जे आहेत, जे राहतात खातात त्या देशाविरोधातच बोलतायत, त्यांना नरकातला स्वर्ग कसा असतो ना ते दाखवण्याची वेळ आलेली आहे. खरं तर भारत सरकारनं या सगळ्या मंडळींना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करायला हवी, चांगली आयुष्यभराची अद्दल घडेल अशी शिक्षा करायला हवी, तेव्हाच हे कुठे सुधारतील. नाहीतर जी जिंकलेली गोष्ट आहे, जे जिंकलेलं युद्ध आहे ते असं आपण कुठेतरी तहात हरतोय अशी परिस्थिती निर्माण होईल. मित्रो, बघा, विचार करा, यावर तुमचं काय मत आहे जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.